नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये जर तुम्हाला डाईट करायचं असेल ना, तर छोट्या भुकेसाठी असं गरमागरम सूप जर पिलं ना, अगदी पोटसुद्धा भरतंय आणि अगदी भूकसुद्धा कमी होते. डाईटसुद्धा करू शकता, वजनसुद्धा कम करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप हेल्दी आहे. थंडीमध्ये शक्यतो आपण तेलकट तुलकट खायचं टाळत असतो. अशा वेळेस आपल्याला आणि काहीतरी असं लिक्विडसारखं आपल्याला गरमागरम पाहिजे नसतं, तर तुम्ही काय बनवू शकता, तर सूप तुम्ही मात्र नक्की बनवू शकता. तर आज आपण लाल भोपळ्याचं सूप कसं बनवायचं आहे ही रेसिपी बघतोय. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. लाल भोपळ्याचं सूप बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर भोपळा घेतलेला आहे. भोपळा चांगला धुवून घ्यायचा, पाठीमागची जी साल असते ती साल काढून घ्यायची आणि अशा फोडी करून घ्यायच्या. एक कांदा घेतलेला आहे मोठा, एक मोठा टोमॅटो पिकलेला लाल झालेला घ्यायचा. दोन हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या अशा कट करून, थोडंसं आलं आणि पाच सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या. थंडीत लसूण खाल्लेला खूप छान असतो, घशासाठी पोटासाठी आयुर्वेदिक असतो. लसणाचा वापर मात्र थंडीमध्ये आवर्जून करायचा. आता काय करायचं आहे, आपल्याला भोपळा शिजून घ्यायचा आहे. तेल वापरायचं नाही, तेलाचा एकही थेंब आपण आज इथे वापरणार नाही आहे. तर इथे एक चमचा तूप घालायचं आहे, त्यामध्येच हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या, आलं थोडंसं यामध्ये घालायचं आहे, कांदा घालायचा आणि थोडंसं तुपावरती हे परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भोपळा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा तुपामध्ये परतायचा आहे. इथे तुम्ही तूप नाही वापरलं, बिना तुपाचं केलं तरी चालेल, तेलही वापरायचं नाही, तूपही वापरायचं नाही, कसलंच तूप तेल नाही वापरलं तरी हे सूप खूप छान होतं. एक ग्लास पाणी घातलेलं आहे, थोडंसं अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे भोपळा आणि नंतर ना काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला कांदा, टोमॅटो आणि भोपळा चांगला शिजून घ्यायचा आहे. कांदा आपण इथे जास्त लालसर होईपर्यंत परतलेला नाही आहे, कारण आपल्याला तो शिजवायचा आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा भोपळा शिजला गेलेला आहे, कांदा टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, एका ताटामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे. गरम असताना आपल्याला हे मिक्सरला पिसायचं नाही आहे, तर पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय थंड झालेलं आहे. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सगळं घालायचं, पाण्यासकट घालायचं आहे, कारण पाणी त्यामध्ये आपण जास्त घातलेलं नाही. आणि एकदम बारीक असं आपल्याला हे पिसून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक असं पिसून घेतलंय, त्यामुळे गाळणीने हे सूप गाळायची गरज वाटणार नाहीये.
तर इथे हे घेतलेलं आहे पिसून. त्यानंतर काय करायचं, कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं, थोडीशी जिरी घालायची. जिरी तडतडली की त्यामध्ये पिसून घेतलेलं सूप आपल्याला इथे पळीने घालून घ्यायचं आहे. पाणी घालायचे, जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पाण्याने पातळसुद्धा करायचं नाही. तर या पद्धतीने त्याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी काळी मिरी पूड यामध्ये आवर्जून घालायची आहे, थोडीशी जिरी पूड घालायची, अर्धा चमचा काळं मीठ जे असतं सौंधी मीठ ते यामध्ये घालायचे आणि सूप चांगलं हलवून घ्यायचं आहे. बाकी यामध्ये आता काहीच घालायचं नाही. सूपला एक चांगली उकळी काढायची आहे. उकळी आली की गॅस बारीक करायचा आहे आणि पाच सहा मिनटं सूप इथे उकळतं ठेवायचं आहे, चांगलं उकळून द्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त आंबरसासारखा कलर आलेला आहे, प्यायला खूप छान आहे. थंडीच्या दिवसामध्ये छोट्या भुकेसाठी हेल्दी आणि पौष्टिक आहे. प्रत्येक दिवस आपण रोज एक सुपाचा पदार्थ इथे बनवणार आहे, सुपाची रेसिपी बघणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब.